बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा काजू बागायतदारांना विमाचा हप्ता भरून पण फळपीक विम्याचे अजूनही हजारो कोटी रुपये मिळाले नाहीत. याविरोधात उद्धव ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ढोल बजाव कृषी मंत्री हटाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी ठाकरे सेनेचे सतीश सावंत यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. यावेळी बहुसंख्य शेतकरी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते देखील उपस्थित होते.
जिल्ह्यातील सर्व आंबा काजू बागायतदार निश्चितपणे त्यामध्ये सहभागी होतील आणि आजच्या किमान 10 पट शेतकऱ्यांचा मोठा अशा प्रकारचं यापुढे आंदोलन होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या हक्काचे, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
कृषी मंत्र्याने राजीनामा, कृषी मंत्र्याने राजीनामा, कृषी मंत्र्याने राजीनामा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
या जिल्ह्यातून विमा कंपनीला, या जिल्ह्यातून विमा कंपनीला, शेतकऱ्यांचे पैसे लाटणाऱ्या विमा कंपनीला
आमच्या हक्काचे.
विमा कंपनीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, विमा कंपनीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
30 नोव्हेंबर 24ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 शेतकऱ्यांनी जवळजवळ 14 कोटी रुपये आंबा आणि काजू विमा हप्त्यापोटी भरलेले आहेत. 30 जूनच्या पूर्वी रक्कम मिळणं आवश्यक होती. जवळजवळ विम्याची नुकसान भरपाईची रक्कम 150 कोटी रुपये होते. शासनाकडनं पाठपुरावा करून त्याचा डाटा सुद्धा आज विमा कंपनीकडनं घोषित झालेला नाही आहे आणि म्हणून या विमा कंपनीकडनं पैसे मिळावेत, विमा कंपनी या जिल्ह्यातनं हद्दपार व्हावी आणि शासनाच्या कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांचे कान उघडावेत, प्रशासनाचे कान उघडावेत, त्यांना जाग आणण्यासाठी आणि दिवाळीपूर्वी हे पैसे मिळण्यासाठी आजचे महाविकास आघाडीच्या वतीने ढोल बजाव आंदोलन आहे. जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि निश्चितच शेतकरी त्या पद्धतीने आंदोलन आपल्या हातात घेतील आणि या सरकारला आणि विमा कंपनीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तर आम्ही सातत्याने गेले 2-3 महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला द्यावी मागणी करतोय. पालकमंत्र्यांच्या कालच्या मिटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो. कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढण्यासाठी होती, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढायची आणि त्याला मुभा द्यायची आणि किती दिवस मुभा द्यायची हा या ठिकाणी काल त्याची बैठक झाली होती. आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे. याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुरावा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी खरं तर उशिरा घेतल्या आमच्या आंदोलनानंतर, कारण हे पैसे 2 महिन्यापूर्वी जमा झाले होते, परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल आंदोलन घेतलं, काल त्यांनी बैठक घेतली. त्या बैठकीत खरं तर जाहीर केले पाहिजे होते पैसे, आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती. त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार्स झालेला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.